दर आठवड्याला एक सामान्य प्रेक्षक म्हणून माझ्यासमोर उभे असतात 6 सिनेमे, हिंदी, साऊथ, हॉलिवूड आणि मराठी. तिकीट 200 रुपयांचं, पण त्यात जर माझ्यासमोर 100 कोटीचं बजेट असणारं बॉलिवूडचे मेगा ब्लॉकबस्टर सिनेमा, भव्य दिव्य ॲक्शन असणारे साऊथचे सिनेमे आणि हॉलिवूडचे चकचकीत व्हिज्युअल्स असणारे सिनेमे आणि त्यात कुठेतरी आपला मराठी सिनेमा. पण आपण खरंच मराठीची निवड करतो का? तर उत्तर आहे नाही. कारण प्रेक्षक म्हणून आपल्याला हवं असतं ते म्हणजे एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट आणि एंटरटेनमेंट.
फिल्में सिर्फ तीन चीजों की वजह से चलती है: एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट.
सिनेमा पाहताना आपण भाषेचा विचार करतो का? तर नाही. आणि भाषेचा विचार करत असतो तर महाराष्ट्रात इतर भाषिक सिनेमे चालले नसते. आणि मनोरंजनाला भाषा नसते, असतो तो फक्त पर्याय. आणि तसंही मनोरंजनाला भाषेचं कुंपणही नसतं, असतो तो एकच प्रश्न, पैसा वसूल झाला पाहिजे. मराठी सिनेमाची स्पर्धा फक्त भाषांशी नाहीये, तर ती आहे त्या सिनेमाच्या पाठीशी उभ्या असणाऱ्या कोट्यावधी बजेटशी, मार्केटिंगशी आणि स्टार पॉवरशी. मग आता एकच प्रश्न आहे, मराठी सिनेमाचं भवितव्य नक्की कुठे आहे? आणि त्याचंच उत्तर शोधण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हे फक्त सिनेमाबद्दल नाहीये, हे आहे महाराष्ट्राबद्दल, आपल्या मराठी भाषेबद्दल आणि आपल्या मराठी अस्मितेबद्दल. नमस्कार, मी सागर पाबळे, तुम्ही पाहत आहात SAGAR PABALE OFFICIAL YouTube channel. तर सर्वात प्रथम आपण जाणून घेणार आहोत भारतीय चित्रपटसृष्टीचं आर्थिक गणित आणि या आर्थिक गणितामध्ये आपला मराठी सिनेमा कुठे उभा आहे याबद्दल. भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक चित्रपट निर्माण करणारा देश आहे. दरवर्षी जवळपास 1800 ते 2000 सिनेमे तयार होतात, पण त्यातले सुपरहिट ठरतात फक्त 10 ते 15. मग प्रश्न उभा राहतो, एवढे सिनेमे फ्लॉप होऊन देखील हा उद्योग टिकतो कसा? बॉलिवूड आणि साऊथचे सिनेमे हजारो कोटी रुपये कमवतात, मग त्यामागचं नक्की रहस्य काय? तर यामागे कार्यरत आहे एक सुव्यवस्थित आर्थिक मॉडेल, जे चित्रपट निर्मितीपासून थिएटरपर्यंत, डिजिटल राईट्सपासून सॅटेलाइट राईट्सपर्यंत प्रत्येक पावला पावलावर पैसे मिळवून देण्याची पद्धत ठरवून देतं. बॉक्स ऑफिसवरून सरकारला टॅक्स गेल्यावर उरते ते नेट कमाई, आणि या नेट कमाईवरूनच ठरतं सिनेमा हिट की फ्लॉप. पण गंमत बघा, जगातील दुसऱ्या क्रमांकावर चित्रपट उत्पादन करणारा आपल्या भारत देशात चित्रपटांवर सर्वाधिक करमणूक कर लावला जातो, पण अजूनही आपल्या देशात बॉक्स ऑफिस डेटा ट्रॅक करणारी एकही सरकारी यंत्रणा नाही. पण इतर देशांमध्ये कॉमस्कोर नावाची आंतरराष्ट्रीय डेटा अनालिटिक्स अमेरिकन कंपनी आहे. ही कंपनी चित्रपटांच्या बॉक्स ऑफिसवरच्या कमाईवर लक्ष ठेवते आणि तो सर्व डेटा पारदर्शक पद्धतीने वितरित करते. America, Canada, Australia, United Kingdom, Europe आणि आशियातील काही देशांमध्ये ही कंपनी कार्यरत आहे. तसेच काही देशांमध्ये अधिकृत सरकारी संस्था आहेत, ज्या बॉक्स ऑफिसचा डेटा संकलन करून पारदर्शकपणे आकडेवारी जाहीर करतात. परंतु भारतात आपल्याला आकडेवारी कुठून मिळते? तर पत्रकार, producers, distributors, investors, media houses आणि काही वेबसाईट्स यांच्यामार्फत, ज्यांना ना अधिकृत मान्यता असते ना त्यांच्याकडे पूर्ण डेटा असतो. त्यामुळे बॉक्स ऑफिस कलेक्शनची जी आपल्याला आकडेवारी मिळते त्यामध्ये पारदर्शकता नसते. आता जाणून घेऊयात मराठी चित्रपटसृष्टी या आकडेवारीमध्ये नक्की कुठे आहे. 2023 ते 2025 या कालावधीमध्ये बॉक्स ऑफिसच्या आकडेवारीनुसार भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये मोठे बदल पाहायला मिळाले आहेत. सर्वाधिक कमाई करणारे तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम या भाषेतील सिनेमांनी तब्बल 11,000 ते 13,000 कोटींचा व्यवसाय करून बॉलिवूडला मागे टाकत नाही.
सगळीकडे लोकांना आवडतोय.
एकमेकांचा बिझनेस मारतात. त्याच्यामध्ये काही there is no system is a system.
सध्या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये जवळपास 90% नवीन निर्माते आहेत. त्यातल्या काही लोकांकडे भरपूर पैसा आहे, काही लोकांना मराठी चित्रपट आवडतात म्हणून निर्माते बनतात आणि काही लोकांची मानसिकता तर अशी आहे की 2.5-3 कोटी रुपये गेले तरी हरकत नाही. पण खरी अडचण कुठे आहे हे माहिती आहे? तर मित्रांनो, ज्यांना हेच माहिती नाही की निर्माता आणि फायनान्सर म्हणजे काय, तर निर्माता म्हणजे